कुळगांव बदलापूर नगरपरिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक मारुती गायकवाड यांची कुळगाव बदलापूर नगरपरिषद मुख्याधिकारी तथा प्रशासक पदावरून बदली. कुळगांव बदलापूर नगरपरिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक मारुती गायकवाड यांची निवडणूक कमिशन आयोगाच्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुका 2024च्या अनुषंगाने महाराष्ट्र शहरी प्रशासकीय सेवेनुसार बदली करण्यात आली. त्यांची बदली ही कुळगांव बदलापूर नगरपरिषद जिल्हा ठाणे येथून उपायुक्त वसई विरार महानगरपालिका येथे 20 सप्टेंबर 2024च्या महाराष्ट्र शासनाच्या बदली आदेशानुसार करण्यात आली. त्या आदेशाविरोधात मारुती गायकवाड यांनी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणात मॅट कोर्ट मुंबईमध्ये दाद मागितली. त्याची बाजू वकील संदीप डेरे त्याच्या सोबत वकील पूजा माणकोजी आणि वकील गणेश मसुरकर यांनी मांडून कोर्टात असे सांगितले की मारुती गायकवाड यांची करण्यात आलेली बदली ही महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिस रूल बदली कायदा विरोधात असून बदली आदेश रद्द करावा. त्यावेळी सरकारी वकील क्रांती गायकवाड यांनी सरकारची भूमिका मांडताना असे सांगितले की निवडणूक कमिशन पारित करण्यात आलेले बदली आदेश योग्य असून त्यावर कोर्टाने स्थगित देऊ नये. दोन्ही पक्षांची बाजू ऐकून महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाच्या अध्यक्षा माननीय मृदुला भाटकर यांनी असे आदेश पारित केले की सध्याची परिस्थिती पाहता निवडणूक कमिशन मार्फत पारित करण्यात आलेला बदली आदेश हे योग्य असून मारुती गायकवाड यांनी त्यांना बदली करण्यात आलेल्या पदाचा कार्यभार सांभाळावा व पुन्हा त्यांनी आपल्या मूळ पदावर येण्यासाठी शासनाला अर्ज करावा. त्याचबरोबर मारुती गायकवाड यांच्या अर्जाचा योग्य तो विचार शासनाने करावा. कारण मारुती गायकवाड यांचा कुळगांव बदलापूर नगरपरिषदेच्या कार्यकारी अधिकारी पदाचा कार्यकाल हा पूर्ण झालेला नसून केवळ निवडणूक आयोगाच्या आदेशाच्या आधारे बदली केलेली आहे. त्याचबरोबर मारुती गायकवाड यांनी दाखल केलेल्या मूळ अर्ज याच्यावर शासनाला त्यांच्या बाजूने उत्तर दाखल करण्याची संधी देण्यात आली आहे. संजय कदम, ठाणे जिल्हा प्रतिनिधी, निर्भिड पत्रकार संघ.